साधारणपणे महाशिवरात्रीच्या अगोदर बहुतांश उपवासाचे वाळवणीचे पदार्थ आम्ही घरीच तयार करतो आणि त्यातीलच सगळ्यांच्या आवडीचा म्हणजे हा sabudana batata papad. पण बऱ्याचदा काय होतं, हा पापड लाल रंगाचा होतो, अतिशय कडकडीत होतो. पण हे पापड बघा ना, अगदी मस्त दुप्पट तिप्पट फुलले आहेत. हा आधीचा पापड बघा अगदी लहान आहे आणि तळल्यानंतर त्याची साईज अगदी दुप्पट तिप्पट फुललेली आहे. असे हे अगदी तोंडात टाकताच विरघळणारे, जरा सुद्धा तेलकट न होणारे हे पापड बनवताना आपण जरा सुद्धा साबुदाणा भिजवला नाहीये किंवा शिजवला नाहीये तरी सुद्धा अजिबात तेलकट न होणारे, पांढरे शुभ्र आणि तोंडात टाकताच विरघळणारे हे पापड तयार करण्यासाठी साबुदाणा आणि बटाट्याचं अचूक प्रमाण घेणं हे मात्र फार आवश्यक आहे. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी सर्वप्रथम साडेतीनशे ग्रॅम इतका हा साबुदाणा घेतलेला आहे आणि हा आपला नेहमीचा जो साबुदाणा असतो ना तोच घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला भाजायचा आहे, पण त्यापूर्वी या साबुदाण्याला थोडं थोडं आपलं साधंच हे पाणी घ्यायचं आणि ते असं सगळीकडे शिंपडून व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. हे असं जेव्हा आपण पाणी लावतो ना त्यावेळेस साबुदाणा आतपर्यंत व्यवस्थित भाजला जातो आणि तो मस्त असा खुसखुशीत होतो. साधारण चार चमचे मी पाणी इथे लावलं असेल. आणि आता हे साबुदाणे आपल्याला गॅसची आच अगदीच लहान ठेवायची आहे आणि मंद आचेवर चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. हे असे जेव्हा भाजून घेतो ना त्यावेळेस साबुदाण्याचं पीठ सुद्धा छान होतं. पण बघा ना, मला ना ही कढई फार लहान वाटत आहे, त्यामुळे मी थोडीशी मोठी कढई घेणार, कारण ना व्यवस्थित त्यामध्ये हलवता येत नव्हतं. आता या मोठ्या कढईमध्ये चांगले असे आपल्याला हे साबुदाणे रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आपण साबुदाण्याला पाणी लावलं होतं त्यामुळे हे असे थोडेसे एकामेकाला हे साबुदाणे चिकटले आहेत, पण जसजसे ते भाजत जातात ना तस तसे ते सुटे व्हायला लागतात, किंवा जर सुटे होत नसेल तर जरा पळीने दाबून दाबून सगळे हे साबुदाणे सुटे करायचे आहेत आणि सतत हलवत हलवत असे चांगले परतून घ्यायचे. बघा आता बऱ्यापैकी हे साबुदाणे असे प्रत्येक दाणा मोकळा मोकळा सुटसुटीत असा झाला आहे. गॅसची आच लहान ठेवूनच आपण रंग बदलेपर्यंत चांगला साबुदाणा असा भाजून घ्यायचा आहे. तो हलकासा असा फुलल्यासारखा दिसतो, त्याचा रंग थोडासा बदलल्यासारखा दिसतो आणि जर आपले लाह्या कशा अशा फुटतात ना तशा साबुदाणा असा थोडासा फुटल्यासारखा सुद्धा आवाज येतो. तर असा रंग बदलेपर्यंत चांगला असा आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. हे असं केलं म्हणजे काय होतं तर आपले साबुदाण्याचे पापड अतिशय मस्त खुसखुशीत असे तयार होतात. साबुदाणा आपण न भाजताच वापरला ना तर साबुदाण्याचा पापड तितकासा खुसखुशीत होत नाही. आता हे साबुदाणे मी एका ताटामध्ये थंड होण्यासाठी असेच काढून ठेवलेले आहेत. मी तुम्हाला आधीचा साबुदाणा बघा अगदी पांढरा शुभ्र होता आणि आता भाजल्यानंतर हलकासा असा पिवळसर रंग झालेला आहे. इथपर्यंत साबुदाणा चांगला असा खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि हा आता थंड होण्यासाठी आपण असाच बाजूला ठेवणार आहोत. थंड झालं की मग याचा आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे.
हे ताट आपण बाजूला ठेवलं तोवर इथे मी ना बरोबर एक किलो या प्रमाणामध्ये हे बटाटे उकडून आणि याची सालं काढून घेतलेली आहेत. आता घरामध्ये जर अशी छोटीशी किसणी असेल किंवा कुठलीही किसणी असेल तर त्याच्यावरती आपल्याला हे उकडलेले बटाटे थोडेसे असे किसून घ्यायचे आहेत. किसल्यामुळे काय होतं, कुठेही मोठे कण बटाट्याचे शिल्लक राहत नाहीत आणि एकसारखा आपल्याला बटाटा मॅश केलेला मिळतो. आता हे साबुदाणे सुद्धा बघा पूर्णतः थंड झालेले आहेत. असे थंड झाले की मग एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि मग आपल्याला हे मिक्सरला चांगले बारीक फिरवून घ्यायचे आहेत. पण जर तुमच्याकडे गिरणीची सोय असेल किंवा गिरणीमध्ये घरघंटीवरती जर दळून आणले ना तर अगदी मस्त असं बारीक आपण गव्हाची कणिक वगैरे कशी मिळते ना तशी आपल्याला गिरणीवर बारीक पीठ दळून मिळतं. तर तसं आणलं तर अतिउत्तम. आणि जर तुम्ही मोठ्या प्रमाणावर पापड करणार असाल किंवा गृहउद्योग म्हणून जर हे पापड करत असाल तर हे असे साबुदाणे भाजून चांगले असे दळून आणायचे आणि मग हे असं चाळून पीठ तयार करून घ्यायचं आहे. बघा अगदी बारीक असं हे आपलं साबुदाण्याचं पीठ असावं हे मात्र कायम लक्षात ठेवा. आता हे साबुदाण्याचं पीठ आपण थोडं थोडं करून ह्या उकडलेल्या बटाट्यामध्ये घालणार आहोत. साधारणपणे ना एक किलो बटाट्यासाठी तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम पीठ हे आपलं लागतं साबुदाण्याचं. पण कधी कधी काय होतं, बटाट्यामध्ये जर खूप जास्त मॉइश्चर असेल तर चारशे ग्रॅम पीठ सुद्धा लागू शकतं. त्यामुळे थोडे जास्त साबुदाणे भिज भाजून मग तुम्ही असं पीठ करून आणू शकता. तर आता हे ना मी थोडं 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 यामध्ये मिसळणार आहे. जर बटाट्यामध्ये मॉइश्चर कमी असेल ना तर मात्र हाताला पाणी लावायचं, पण साडेतीनशे ते चारशे ग्रॅम साबुदाण्याचं पीठ या बटाट्यामध्ये तेवढं जिरवायचंच. जर आपण तसं जिरवलं नाही ना तर मग साबुदाण्याचे पापड तळल्यानंतर ते लाल होतात, कारण त्याच्यामध्ये बटाट्याचं प्रमाण जास्त झालेलं असतं. साबुदाणा कसा आहे, साबुदाण्याचा गुणधर्म आहे फुलणे, तर त्यासाठीच आपण साबुदाण्याचं पीठ जर व्यवस्थित प्रमाणात घातलं असेल तर मात्र साबुदाण्याचे पापड पांढरे शुभ्र सुद्धा होतात आणि ना ते मस्त असे दुप्पट तिप्पट फुलतात. तर असं हे आता सध्या कोरडं दिसतंय, पण थोडंसं हाताला पाणी लावून जर तुम्ही ह्या पद्धतीने असं जसं आपण भाकरीचं पीठ मळतो की नाही तसं मौसूद पीठ हे मळून घ्यायचं आहे. आता बघा हे सगळं पीठ असं मळून झालं की मग यामध्ये काही मिरच्यांची भरड घालायची. तुम्ही कितपत तिखट तुम्हाला आवडते त्या अंदाजाप्रमाणे तुम्ही मिरच्यांची भरड इथे मिक्सरला करून घ्यायची. पाणी वगैरे काहीही घालायचं नाही, नुसत्या मिक्सरला मिरच्या फिरवून घेतल्या आणि थोडेसे जिरे मी खलबत्त्यामध्ये असे कुटून घेतलेले आहेत. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ म्हणजे साधारण दीड चमचा इतकं मीठ मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस यामध्ये चांगले असे मिसळून घ्यायचे आहेत. जर तुमच्या हातांची आग होत असेल, कारण माझ्या ना हाताची हिरव्या मिरचीमुळे बऱ्याचदा बोटांची खूप आगाग होते, म्हणून मी इथे हँडग्लोव्हचा वापर केलेला आहे. जर हँडग्लोव्ह नसेल तर हातामध्ये प्लास्टिक पिशवी घालून घ्यायची, म्हणजे ना जेव्हा आपण हे पीठ मळतो त्यावेळेस मिरची आपल्या बोटांना लागते आणि मग हाताची खूप आग होते. आणि आता सुद्धा कसं असतं, हे साबुदाणा आहे ना हळूहळू फुलत जातो, तस तसं हे पीठ ना थोडंसं कोरडं होत जातं. तर हाताला पाणी लावून लावून चांगलं मऊसूत पीठ करून घ्यायचं आहे, कारण जसा जसा वेळ जाईल ना तस तसं हे पीठ घट्ट होत जातं. त्यामुळे मऊसूत पीठ मळून एक पाचच मिनिटं हे झाकून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. बरेच जण काय करतात, हे पीठ आहे ना ते वाफवतात, पण तुम्ही वाफवण्याची अजिबात चूक करू नका, कारण पीठ वाफवल्यानंतर काय होतं, साबुदाण्याचं पीठ यामध्ये जे घातलेलं आहे ना ते पूर्ण चिकट होतं आणि आपल्याला पापड व्यवस्थित लाटता येत नाहीत, खूप चिकट चिकट होतात किंवा अगदी जाड जाड पापड होतात. छान असे पातळ पापड करायचे असेल तर पीठ अजिबात वाफवायचं नाही आणि तुम्ही मोठ्या प्रमाणावर जर गृहोद्योग करणार असाल तर अजिबात पीठ वाफवू नका. आता मी तुम्हाला पापड लाटण्याच्या दोन ते तीन पद्धती दाखवणार आहे. त्यापैकी सगळ्यात पहिली पद्धत म्हणजे पापड न लाटता आपण हा पापड छान तयार करणार आहोत. आणि जरी तुमच्याकडे पापड मशीन नसेल ना तरी सुद्धा तुम्ही घरच्या घरी हे पापड तयार करू शकता. मी इथे थोडंसं उपवासाचे पापड आहेत म्हणून साजूक तूप थोडं प्लास्टिक शीटला लावून घेतलेलं आहे. आता यावरती ही जी लाटी आहे ना ती चांगली हातावर मळून घ्यायची आहे. जेवढं आपण चांगलं हे पीठ मळून घेतो ना तेवढा पापडाच्या चिरा कडांना चिरा जात नाहीत. आता या प्लेटनी चांगलं असं दाबून घ्यायचं आहे. सपाट तळाची प्लेट घ्यायची आणि चांगलं शक्य होईल तेवढं दाबायचं आहे, म्हणजे पातळ पापड पसरवता येतो. जर तितकासा पातळ पापड पसरवता आला नाही तर थोडंसं तुम्ही प्लेटनी दाबल्यानंतर लाटून घेतलं तरीही चालेल. आणि एका प्लेटमध्ये हे असे काढून ठेवायचे आहे. आता दुसरी पद्धत म्हणजे ज्यांच्याकडे पापड मशीन नाहीये तर ते असं खाली आणि वर प्लास्टिकच्या शीट वर ठेवून हे असं नेहमीप्रमाणे पापड लाटून घेऊ शकतात. आणि मी जेव्हा सुरुवातीला एकदा जे तूप लावलं ना त्यानंतर अगदी शेवटचा पापड होईपर्यंत सुद्धा पुन्हा तूप लावलेलं नाहीये. म्हणजे अगदी म्हणतात ना थेंबर तूप, त्या थेंबर तुपामध्ये सुद्धा आपले सगळे पापड बनवून तयार झालेले आहेत. म्हणजे आपण जास्तीचं तेल तूप कसलाही वापर न करता हे असे इतके मस्त पांढरे शुभ्र आणि पातळ पापड तयार केलेले आहेत. बरं, साबुदाणा जरा सुद्धा न शिजवता न भिजवता हे पापड अतिशय छान होतात. आता जर काही ज्या महिला गृहोद्योग म्हणून जर हे पापड व्यवसाय करणार असेल ना तर त्यांनी तर मी सांगेन ही अशा पद्धतीची जी मशीन असते ना ती घ्याच, म्हणजे ना भराभर पापड तयार होतात. आमच्याकडे साधारण साडेतीनशे ते चारशे रुपये शेकडा या प्रमाणात हे पापड विकतात. आणि हे पापड बनवण्यासाठी ना एक किलोचे जे प्रमाण आहे ना त्या प्रमाणामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी पापड तयार होतात आणि बनवायला सुद्धा सोपे आहेत. तासाभरामध्ये हे पापड आपले बनवून तयार होतात. आता हे एकत्रित असे पापड तयार करून घेतल्यानंतर एक माझ्याकडे प्लास्टिकची ही मोठी शीट आहे त्यावर मी हे पापड वाळत घालणार आहे. जर तुमच्याकडे सुती कापड असेल किंवा एखाद्या जुन्या साडीवर जरी हे तुम्ही वाळत घातले ना तरी काही हरकत नाही, पण प्लास्टिक शीटवर ना ते काढायला वगैरे सोपे जातात, त्यामुळे मी प्लास्टिक शीटवर घालणार आहे. आणि माझ्याकडे उपलब्ध आहे म्हणून मी निव्वळ हे असं या पद्धतीने घालून घेतलेले आहेत. बाकीचे सुद्धा सगळेच पापड या पद्धतीने मी असे तयार करून घेतले. आणि याला ना उन्हाची वगैरे काहीही गरज लागत नाही, कारण आपण अतिशय पातळ पापड लाटले आहेत. मला ना काल पापड बनवताना संध्याकाळी बराचसा उशीर झाला, त्यामुळे मी रात्री हे पापड उलटवून घेतले नाहीत. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी दाखवत आहे. बघा हे पापड थोडेसे असे शीटला चिकटले आहेत पण ते सहजपणे सुटून येतात. आणि हे आता मी पलटी करून घेत आहे आणि हे सगळेच आता मी पुन्हा एक दिवस घरामध्येच वाळवून घेणार आहे. आता दुसऱ्या दिवशी मी हे जिथे माझ्याकडे खिडकीमध्ये ऊन येतं ना तिथे हे असे टोपलीमध्ये भरून थोडा वेळ असे उन्हामध्ये ठेवणार आहे. साधारण तास दोन तास जरी ठेवलेत ना तरीही चालेल. आणि मग हे पापड आपले आता भरून ठेवण्यास तयार झालेले आहेत. बघा अतिशय मस्त पातळ असे आपले हे पापड तयार झाले आहेत. हे वर्षभर टिकण्यासाठी आपण उन्हामध्ये चांगले एक दिवस वाळवून घेतलेले आहेत आणि जर उन्हाची सोय नसेल तर मात्र घरामध्ये दोन तीन दिवस असेच आपल्याला हवेत ठेवून द्यायचे आहेत. आणि यासाठी ना डब्यामध्ये भरून ठेवायला मोठे मोठे डबे अडकवून ठेवण्याची काही गरज नाही. आपण डीमार्टमधून पाच किलो धान्य आणतो तेव्हा ती मोठी पिशवी असते ना, त्या पिशवीमध्ये भरून हा असा जो चिमटा असतो तो लावून घ्यायचा आहे. असं केल्याने ना वर्षभर पापड राहतात. मी सुद्धा मोठे मोठे डबे काही असे या पापडांसाठी अडकवून ठेवत नाही, तर पिशवीमध्ये भरून क्लिपच लावून ठेवून देते, तरी वर्षभर पापड छान टिकतात. आता ज्या कोणी महिला गृहोद्योग करणार असतील ना तर त्यांनी हे असे छोटे छोटे पॅकेट बनवून या पद्धतीचं असं लेबल लावून किंवा तुम्ही छापून असं लेबल सुद्धा आणू शकता आणि असे हे पापड सुद्धा विकू शकता. आमच्याकडे तर साधारण चारशे रुपये शेकडा असा हा पापड विकत मिळतो, पण तुम्ही छोट्या प्रमाणात सुद्धा हे असे पापड बनवून विकू शकता. आता इथे मी तळून तुम्हाला पापड दाखवते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग गॅसची आच मध्यम करायची. बघा काय मस्त पांढरा शुभ्र असा पापड आपला तयार झाला आहे. जरा सुद्धा लाल झाला नाही, कारण आपण घेतलेले साबुदाणा आणि बटाट्याचं अचूक प्रमाण. अगदी झटपट हा पापड तयार होतो. फार अगदी कडकडीत सुद्धा तेल करायचं नाही, नाही तर करपतो. पण असा मध्यम तेलामध्ये चांगला असा पापड भाजून घेतलेला, सॉरी तळून घेतलेला आहे. आपण साबुदाण्याला भरपूर असं पाणी लावून चांगला खरपूस असा साबुदाणा भाजून घेतला असल्यामुळे तोंडात टाकताच विरघळणारा, चौपट फुलणारा हा आपला अजिबात तेलकट न होणारा साबुदाणा बटाट्याचा पापड बनवून तयार झाला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध सोप्या रेसिपींसाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.